नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय महाराष्ट्राचा किंवा मराठवाड्याचा विस्मरणात जात चाललेला पारंपरिक असा एक पदार्थ, तो म्हणजे धिरडं. तर हे धिरडं जे असतं ते खास करून उन्हाळ्यात बनवलं जातं, कारण ते रसासोबत खाल्लं जातं. जेव्हा आंबे येतात, रस बनतो, तेव्हा हे धिरडं जे आहे ते आवर्जून बनवलं जातं. तर जुन्या काळामध्ये हे तर खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये बनवलं जायचं, भरपूर प्रमाणामध्ये हे उन्हाळ्यामध्ये बनवलं जायचं. पण अलीकडच्या काळामध्ये आपलीच पिढीला या पदार्थाचा विसर पडत चाललेला आहे. तर हे पाहू शकता किती सॉफ्ट असतं, डोशासारखं नसतं हे. थंड झालं की जसं डोसा खाऊ वाटत नाही तशा पद्धतीचं नसतं, खूप पौष्टिक असतं. तर हे खूप सॉफ्ट पण राहतं दिवसभर. तुम्ही जरी हे सकाळी बनवलेलं रात्री खाल्लं तरी हे खूप सॉफ्ट असतं आणि खायला खूप पौष्टिक असतं. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला इथे मी 7-8 लसण पाकळ्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरं आणि जरासं मीठ हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर याचा आता आपण बॅटर बनवूया. तर बॅटर बनवण्यासाठी या गोष्टीला 2 पिठाची जरूरत पडतात. तर पीठ हे ज्वारीचं आहे आणि हे गव्हाचं आहे. तर याचं कॉम्बिनेशन कसं करायचं आहे, जेवढं आपण ज्वारीचं पीठ घेतले त्याची हाफ क्वांटिटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर मी इथं या वाटीने 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतले, त्याला मी ही 0.75 वाटी गव्हाचं पीठ घेतले. कधी पण हेच लक्षात ठेवायचं की ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं आणि गव्हाचं पीठ आहे ते कमी घ्यायचं. तर आता आपण यासाठी बॅटर बनवूया. तर काय करायचं आहे, एक मोठं पातेलं घ्यायचं आहे. कधी पण तुम्ही हे पीठ जे आहे ते मोठ्या भांड्यातच मळायला घ्या. आता यामध्ये आपण जे वाटलं होतं लसूण, जिरं आणि मीठ ते घालायचे आणि यामध्ये थोडीशी हळद घालायचे. तोही रंग चांगला यावा यासाठीच, नाही घातलीत तरीही काही हरकत नाही. हळद घालायचे आणि यामध्ये पाणी घालत जायचे. आता तर थोडं थोडं पाणी घालत घालत तुम्ही हे पीठ मळत जा, एकदमच जास्त पाणी घालू नका. तसं केल्याने पिठाच्या गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या मोडायला मग नंतर आपला खूप वेळ जातो. त्यासाठी अशा पद्धतीने आपण चपातीला किंवा भाकरीला जसं पीठ मळतो तशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत सुरुवातीला थोडंसं घट्ट पीठ मळा आणि नंतर याचं आपला जसा डोसा बॅटर असतं तशा पद्धतीने आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता याला पाणी पण भरपूर लागतं. मला एवढ्या पिठाला 2 ग्लास पाणी लागलं. त्यामुळे पाणी उन्हाळ्यामध्ये पाणी आपल्या शरीरात जास्त जावं यासाठी पण बहुतेक हा पदार्थ बनवला जात असेल. तर हे पीठ मळायला पाणी भरपूर लागतं. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकत जायचे आणि आपल्याला हे पीठ जे आहे ते अशा पद्धतीने मळत जायचे. तर पीठ मळता मळताच याच्यातल्या ज्या गुठळ्या किंवा गाठी असतील ते आपल्या हाताने मोडत जायचे आणि अशा पद्धतीने पाहू शकता हातावर घेऊन चेक करायचे कुठे गुठळ्या राहू नये त्याची काळजी घ्यायचे आणि हे पीठ व्यवस्थित मळायचे आणि हे आपल्याला 10 ते 15 मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचे. तर व्यवस्थित पीठ मळून घ्या, अगोदर थोडंसं पातळ ठेवा आणि नंतर हे झाकण ठेवून आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचे.
तर 15 मिनिटाच्या नंतर आपण पीठ चेक करूया. तर पीठ छान मुरलेलं आहे. कुठल्या ज्या गुटळ्या किंवा कोरडं पीठ राहिलेलं असेल तर ते या वेळेमध्ये मुरतं पीठ, म्हणून आपल्याला हे जे पीठ आहे ते मुरण्यासाठी जरूर ठेवा. मी थोडंसं मीठ टाकते कारण माझं मीठ सुरुवातीला जे होतं ते कमी होतं. फक्त मिठाचं आणि लसूण यामध्ये खूप चांगली टेस्ट लागते, त्यामुळे मिठाचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित ठेवा, त्यामुळे हे खूप छान लागतं. मीठ टाकल्यानंतर हे एक वेळेला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. त्यासाठी मोठं पातेलं घ्या पीठ मळण्यासाठी. अशा पद्धतीने व्यवस्थित हे एकदम बॅटर पूर्ण जे आहे ते हाताने आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये सोडा टाकायचा नाही, इनो टाकायचा नाही, काहीच टाकण्याची गरज लागत नाही. आपण डोसा बनवताना तरी सोडा टाकतो, पण यामध्ये कुठलीही गोष्ट टाकायची गरज नाही. आणि तुम्ही अगोदर पाहिलं असेल खूप मस्त आणि जाळीदार असे याचे धिरडे आपले बनवून तयार होतात. तर आता आपलं बॅटर जे आहे ते रेडी आहे. तर आता आपण धिरडे बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी काय करायचंय, इथे एक छोट्या आकाराचा मी कांदा घेतलेला आहे. तर त्याला आपल्याला वरती असं पकडता यावं याची काळजी घ्यायची आहे आणि तो असा 70-30% मध्ये असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर जो 70%चा भाग असतो त्याचा आपल्याला यूज करायचा आहे. तर याचं जे साल आहे ते मी काढून घेते आणि या कांद्याने आपल्याला जो आपण तवा वापरणार आहोत त्या तव्याला तेल लावायचं आहे. त्यासाठी हा कांदा जो आहे तो आपल्याला यूज करायचा आहे. तर इथं आपला तवा गरम आहे. तर जुन्या काळामध्ये हे धिरडे जे आहेत ते लोखंडी तव्यावर बनवले जायचे, पण आताच्या काळामध्ये तर ते लोखंडी तवा माझ्याकडे तर नाही आहे. तर मी इथं भिडाचा तवा घेतलेला आहे. त्याला अशा पद्धतीने जो आपण कांदा कट करून घेतलेला होता त्यांनी व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचे. आणि जे आपलं बॅटर आहे ते मी इथं फुलपात्र्याने घेत आहे. तुम्ही वाटीने कशानेही घ्या. घेते वेळेला एक वेळेला फक्त जे बॅटर आहे ते हलवून घ्यायचे. सर्व पीठ मिक्स करून मगच आपल्याला हे बॅटर जे आहे त्याच्या पद्धतीने ओतायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने याचा आपण जसा डोसा बनवतो तशा पद्धतीने हे धिरडे जे आहे ते आपल्याला बनवून घ्यायचे. तर याला खूप तेलाचीही गरज पडत नाहीये, जास्त तेल वापरण्याची जरूरत नाही. पाहू शकता तुम्ही आपण कांद्याने किती थोडंसं तेल लावलं होतं याला, तेवढंच तेल लावायचे कारण कांद्याचाच मान असतो. मी माझ्या आईलाही हे बनवताना पाहिले लहानपणीपासून, तर ती पण कांद्यानेच तेल लावायची. तर आता आपलं धिरडं जे आहे ते भाजू द्यायचे. तर भाजलं हे कसं ओळखायचं, याचं पूर्ण वरचं पीठ जे आहे ते शिजलं हे असं समजलं आपल्याला की मग हे आपण एकदम हलक्या हाताने अशा पद्धतीने पलटून घ्यायचंय. तर पाहू शकता आपण सोडा नाही, इनो नाही, काहीही नाही टाकले तरी पण किती मस्त याची जाळी तयार झाली. खूप मस्त हे धिरडं बनतं आणि अशा पद्धतीने तुमचं हे बनलं पाहिजे, अशी जाळी त्याला तयार झाली पाहिजे, म्हणजे आपलं धिरडं जे आहे ते परफेक्ट बनवून तयार होतं. तर जुन्या काळामध्ये आंब्याच्या दिवसामध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये बनवलं जायचं. 1-1.5 मिनिट याला शेकू द्यायचं दुसऱ्या बाजूने आणि नंतर पलटून चेक करायचं की आपलं धिरडं भाजलंय का नाही ते. तर माझं थोडंसं कच्चं आहे एका साईडनी, मी हे आणखीन पलटून हलकंसं भाजू देते. तर थोडंसं 1-2 मिनिट लागतं त्याला दोन्ही बाजूने चांगलं भाजून घ्यायला. तर व्यवस्थित भाजून घ्यायचे, कच्चं फक्त ठेवायचं नाही. आणि आता माझं भाजलेलं आहे तर मी काढून घेते. तर काढण्याची ही एक पद्धत आहे याची, पाहू शकता असंच हे उचलायचं आहे आणि हा जाळीचा जो भाग आहे तो आपल्याला खालच्या बाजूला करायचा आहे आणि जो खालचा भाग असतो तो वरच्या बाजूला करायचा आहे. आणि हे कशावरती तरी आपल्याला थंड होण्यासाठी सुरुवातीला ठेवून द्यायचं. हे लगेच आपल्याला चपातीच्या डब्यामध्ये ठेवायचं नाही. तर एक थंड होतंय तोपर्यंत आपल्याला दुसरं धिरडं जे आहे ते टाकून घ्यायचंय तव्यावर. तर अशाच पद्धतीने सेम कांद्याने आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचंय. तर पाहू शकता किती थोडासा तेलाचा वापर यामध्ये केला जातो. तर इथं मी तेल लावून घेतले, सोबतच पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे, 1-2 वेळेला खालीवरी पीठ करायचे आणि नंतर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे एकदम हलक्या हाताने पसरवायचे, जास्त भार द्यायचा नाही. <clears throat> भार दिल्याच्या नंतर जे पीठ आहे ते उचलून येऊ शकतं आपल्या जे वाटी असते त्याला, त्यामुळे एकदम हलक्या हाताने व्यवस्थित आपल्याला हे बनवून घ्यायचे. तर पाहू शकता लगेच याला जाळी बनायला तयार होते. गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवायची, कारण हे पीठ जे आहे ते आपलं लगेच शिजलं पाहिजे. लगेच शिजलं तर अशा पद्धतीची जाळी त्याला तयार होते. तर एक आपलं भाजतंय तोपर्यंत आपण जे पहिलं आपलं काढून ठेवलं होतं त्याच्याकडे वळायचे. तर काय करायचंय, हे आता हलकंसं थंड झालंय तर अशा पद्धतीने याला फोल्ड करायचंय आणि याचं हे अशी 4 घडी करायचे. तर ठेवण्याची ही याची पद्धत ही अशीच आहे, अशा पद्धतीनेच हे ठेवलं जातं. जी जाळीची बाजू असते ती याची बाहेर आली पाहिजे. तर अशा पद्धतीनेच हे घडी करून ठेवलं जातं आणि हे थंड होऊ द्यायचं. खूप गरम गरम आपल्याला घडी करून ठेवायचं नाही. तर एक घडी करतोय आपण तोपर्यंत आपलं दुसरं भाजलेलं आहे. तर पाहू शकता हे व्यवस्थित भाजलं की तवा जो आहे तो आपोआप हे सोडायला लागतं. हलक्या हाताने हे उलताण्याच्या मदतीने आपण सोडवून घ्यायचं आणि पलटायचं. तर पाहू शकता खूप मस्त दुसरंही माझं खूप छान असं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने याला जाळी आली पाहिजे आणि खालच्या बाजूनेही आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर जुन्या काळामध्ये तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हेच आपले वेगवेगळे पदार्थ असायचे. आंबे तयार झाल्याच्या नंतर उन्हाळ्यामध्ये आंबे खायला म्हणजे पिकले की हे पुरणपोळी, रसपोळी, रस धिरडं अशा पद्धतीचे पदार्थ बनवले जायचे. तर यासोबत प्रामुख्याने रसच खाल्ला जातो. रस हा थोडासा पातळ बनवायचा. तर चला आपले धिरडे तयार आहेत, तर आपण लगेच सर्व करायला घेऊयात. तर इथं रसासोबत हे खाल्लं जातं. तर इथं मी रस बनवलेला आहे. रस थोडासा पातळ बनवायचा कारण भरपूर प्रमाणामध्ये ते धिरडे जे आहे ते रस सोक करून घेतं, त्यामुळे रस जे आहे ते हलकासा पातळ बनवून घ्यायचा. त्यासोबतच रस आणि धिरडं पण आपलं म्हणजे रस हा गोड असतो तर त्याचा थोडंसं आपल्याला तिखट पाहिजे, कारण महाराष्ट्रीयन लोक जे आहेत ते तिखट खातात, त्यासाठी याला थोडंसं तिखटपणा पाहिजे काहीतरी तोंडी लावण्यासाठी.
म्हणून इथं अशा पद्धतीचे कुठलीही तुम्ही एक सुकी भाजी बनवू शकता किंवा शेंगदाण्याची चटणी यासोबत बनवली जाते. तर इथं ही मी कांद्याची चटणी बनवली आहे. खूप सोपी प्रोसेस आहे ही, याची रेसिपी ही मी शेअर करते तुमच्यासोबत. तर आता आपली कांद्याची चटणी सर्व करून झालेली आहे. सोबतच आपण जे बनवून ठेवलेले धिरडे आहेत ते मस्त थंड झालेले आहेत. आता आपण इथे सर्व करूयात. हे गरमागरम असेच खायलाही खूप छान लागतात. फक्त मीठ, लसूण आणि जिरं हे परफेक्ट प्रमाणामध्ये यामध्ये पडलं पाहिजे. तर हे गरमागरम तुम्ही तव्यावरचं काढूनही असंच खाऊ शकता. रस नसेल तुमच्याकडे तरी तुम्ही हे बनवून या कुठल्याही भाजीसोबत किंवा चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. तर अशी याची ही सोपी आणि साधी अशी रेसिपी आहे. तर चला, आपलं रस, धिरडं, कांद्याची चटणी तयार आहे. तर आपली ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करा. आणि या धिरड्याची एक खूप अशी मजेशीर स्टोरी आहे, ते जर कोणाला माहिती असेल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. मला माहिती आहे पण तुम्हाला कोणाकोणाला माहिती आहे हे मला नक्की कमेंट करा. तर आजची आपली अशी पौष्टिक अशी धिरड्याची रेसिपी तयार आहे. तुम्ही हे वेट लॉससाठी पण खाऊ शकता. खूप पौष्टिक असतं. गहू आणि ज्वारीचं पीठ आहे यामध्ये फक्त, आणि तेलाचा वापर तर एकदम खूप कमी प्रमाणामध्ये केला जातो. तर चला, आपली रेसिपी तयार आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यासोबत अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी मी घेऊन येत जाईन, तर प्रत्येक व्हिडिओ आपला जरूर पहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही आजपर्यंत जर कधी धिरडं बनवलं नसेल तर या उन्हाळ्यामध्ये जरूर बनवून पहा आणि तुमचं धिरडं कसं होतंय हे माझ्यासोबत शेअर करा तुम्ही. तर चला, आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.